काही क्षणामध्ये नवीन वर्षाचं स्वागत होणार आहे आणि साईबाबांच्या शिर्डीमध्ये देखील भाविकांची मांदियाळी जी आहे ती सकाळपासून पाहायला मिळते. तर साईबाबा संस्थान नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी जे भाविक येत आहेत लाखोच्या संख्येने, त्यांच्यासाठी विविध उपाययोजना केलेल्या आहे आणि साई मंदिराला देखील आकर्षक अशी विद्युत रोषणाई असेल, फुलांची सजावट असेल करण्यात आलेली आहे. साई समाधी मंदिर असेल, त्यासोबत गुरुस्थान मंदिर, चावडी मंदिर आणि द्वारकामध्ये देखील आकर्षक अशी फुलांची सजावट तर विद्युत रोषणाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. साईबाबा संस्थांच्या वतीनं ही जी तयारी आहे जय्यत करण्यात आलेली आहे. रात्री बरोबर 12 वाजता साईबाबांचं दर्शन घेतो यासाठी असंख्य भाविक याच परिसरामध्ये यायला सुरुवात होते आणि साईबाबांचा एक जयघोष करत नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत जे आहे ते भाविकांकडून केलं जातं. भजन कीर्तन असेल, त्यासोबत साईनामांचे भक्तिगीतं असतील, अशा पद्धतीनं धार्मिक पद्धतीनं हा जो नवीन वर्षाचा जल्लोष आहे तो साजरा करण्यात येतो आणि दरवर्षी 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी रोजी मोठ्या संख्येनं भाविक समाधी मंदिरात जमा होत असतात साईबाबांच्या दर्शनासाठी. आणि यावेळेस जी नवीन आपण बघतोय सुवर्ण खिडकी जी आहे त्यातून दर्शन घेता येत आहे. भक्ताच्या दानातून ही सोनेरी महिरप जो आहे तो या खिडकीला बसवण्यात आला. याच ठिकाणी अनेक भाविक जे आहेत ते खरं तर मुखदर्शन देखील घेतात, कारण अनेकांना रांगेत संधी मिळत नाही, त्यामुळे साईबाबांचं मुखदर्शन घ्यावं या इच्छेने सर्व भाविक जे आहेत ते याच परिसरामध्ये एकत्रित होत असतात. Manoj Gadekar, TV9 Marathi, Shirdi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.